जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले राज्याचे उद्योग मंत्री आणि ज्यांच्या आग्रहामुळे हा कार्यक्रम मी स्वीकारला ते आमचे मित्र श्री उदय सामंतजी, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि तेही कोकणाचे सुपुत्र आहेत असे रवी चव्हाणजी, लोकप्रिय खासदार सन्माननीय सुनील तटकरेजी, लोकप्रिय आमदार श्री योगेश कदमजी, माजी आमदार विनय नातूजी, माजी आमदार बाळ मानेजी, माजी आमदार प्रमोद जठारजी, माजी आमदार हुस्नबानो खलिफे, श्री किरण सामंत, श्री राजेश सावंत, श्री राहुल पंडित, श्री केदार साठे, आमचे जेलचे डी जी अमिताभ गुप्ताजी, श्री मधुकर पांडे, श्री संजय दराडे, श्री धनंजय कुलकर्णी, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, कीर्तिकुमार पुजारी, किरण कोंडाळ या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. आज नवीन पोलीस अधीक्षक कार्यालय किंवा जिल्हाधिकाऱ्यातली नवीन इमारत, आपल्या पोलिसांचे नवीन क्वार्टर्स याचं तर आपण भूमिपूजन केलंच आहे, पण त्यासोबत आज रत्नागिरीच्या जेलमध्ये ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांना दोन वर्ष ठेवण्यात आलं होतं अशा त्या जेलचं आणि त्या कोठरीचं या ठिकाणी मजबूतीकरण आणि सुशोभीकरण करण्याचा देखील आज शुभारंभ आपण केलेला आहे. ही माझ्याकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे.
मला असं वाटतं की भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे एक असं नाव आहे की ज्यांनी अनेक क्रांतिकारकांना प्रेरणा दिली. पहिल्यांदा ज्या व्यक्तीने अठराशे सत्तावन्नचं युद्ध हे शिपायांचं बंड नव्हतं तर ते भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध होतं अशा प्रकारची प्रेरणा दिली आणि त्यातून हजारो क्रांतिकारकांना एक दिशा आणि ऊर्जा ही स्वातंत्र्यवीर सावरकरांमुळे मिळाली. आणि आपल्याला कल्पना आहे, देशाच्या इतिहासातला एकमेव क्रांतिकारक आहे की ज्यांना दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा झाली आणि शिक्षा झाल्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते की मला या गोष्टीचा आनंद आहे की इंग्रजांना देखील आता पुनर्जन्मावर विश्वास झाला आहे आणि म्हणून मला दोन वेळा काळ्या पाण्याची शिक्षा ही इंग्रजांनी दिली. अशा प्रकारच्या तेजस्वी अशा भारताच्या सुपुत्राला ज्यांची कर्मभूमी हा रत्नागिरी जिल्हा राहिला आहे आणि विशेषतः या ठिकाणी जातीभेद नष्ट करण्याकरता स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केलेलं जे काम आहे, पतित पावन मंदिराच्या माध्यमातून समाज समतायुक्त असला पाहिजे. जोपर्यंत समाजात भेद आहे तोपर्यंत भारत हा गुलामीतच राहील अशा प्रकारचा विचार मांडून हा भेद संपवण्याचं जे कार्य त्यांनी केलं त्या रत्नागिरीमध्ये मला असं वाटतं की मला अतिशय या गोष्टीचं समाधान आहे उदयजी की आपण हा कार्यक्रम ठेवला आणि इतके वेळा रत्नागिरीला आलो. आधी पाच वर्ष गृहमंत्री होतो पण मी जेलमध्ये गेलो नाही, म्हणजे रत्नागिरीच्या जेलला व्हिजिट करायला गेलो नाही, पण आज तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी नेलं आणि ती जी काही कोठरी आहे, म्हणजे मी अंदमानची काल कोठरी पाहून आलो पण रत्नागिरीची पाहायची होती, ती पाहण्याचा योग आज आला, त्याबद्दल मी आपले अतिशय मनापासून आभार मानतो. आज आपण नवीन या ठिकाणी पोलीस अधीक्षकांचं कार्यालय आणि आमच्या सेवा निवासस्थानाचं भूमिपूजन केलं आहे. उदय सामंतजींनी सांगितलं की मागच्या काळात ज्या सरकारमध्ये ते होते तेव्हा आश्वासनही मिळालं, घोषणाही झाली, त्यांनी सगळ्यांना सांगितलं की झालं, पण नंतर लक्षात आलं काहीच झालं नव्हतं.
आणि म्हणूनच ते आमच्यासोबत आले, कारण पूर्वी अशाच घोषणा व्हायच्या, काही व्हायचंच नाही. आणि म्हणून उदयजी असतील, तटकरेजी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय केला की चला आता एकत्रितपणे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आपण काम करूया आणि केवळ घोषणा नाही तर प्रत्यक्ष काम काय असतं हे जनतेला आपण दाखवूया. आणि नवीन सरकार तयार झाल्याबरोबर आपण याकरता निधी देखील दिला, त्याचं टेंडरही झालं, आज कामाचं भूमिपूजन आपण करतोय आणि लवकरच हे काम देखील या ठिकाणी पूर्ण होईल. आपल्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः आमच्या पोलिसांचे सेवा निवासस्थानं हे अत्यंत जुने आहेत. शिवकालीन आणि शाहूकालीन देखील पोलीस निवासस्थानं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे त्या काळच्या बंगल्यांमध्ये इंग्रजांनी त्याला पोलिसांच्या छावणीत कन्व्हर्ट केलं आणि अजूनही पोलीस तिथे राहतात, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून ज्यावेळेस दोन हजार चौदा ते एकोणीस या काळात गृहमंत्री म्हणून काम करायची संधी मिळाली त्यावेळेस एक मोठ्या प्रमाणात पोलिसांना चांगली सेवा निवासस्थानं मिळाली पाहिजेत या दृष्टीनं आपण नियोजन केलं आणि त्या नियोजनातनं आज हजारो सेवा निवासस्थानं तयार झाली, हजारो सेवा निवासस्थानं तयार होत आहेत आणि पोलिसांना देखील चांगल्या निवासस्थानांमध्ये राहता आलं पाहिजे, त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. म्हणजे मला आठवतं की मी ज्यावेळी आमदार झालो आणि माझ्या मतदारसंघातल्या पोलीस वसाहतीत गेलो तर त्या पोलीस वसाहतीमध्ये त्यांचं जे बाथरूम होतं ते घराच्या बाहेर होतं आणि कैद्यांकरता जसं अर्ध बाथरूम असतं तसं अर्ध बाथरूम होतं, त्याच्यावर चादरी लावून महिला घरातल्या आंघोळ करायच्या, अशा प्रकारची पोलिसांची अवस्था होती. आणि तेव्हापासून हा निर्णय आम्ही केला की चांगले पोलिसांना घरं दिले पाहिजे आणि जशी संधी मिळाली तसं आपण हे काम चालू केलं आहे. आज आपण पाहू शकतो की पोलिसांचे निवासस्थानं हे अत्यंत आधुनिक, चांगल्या सुखसोयीने युक्त आणि आम्ही त्याच्या बिल्डिंगा होतील तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲम्युनिटीज देखील देतो. अनेक ठिकाणी आम्ही जिम दिला आहे, त्या ठिकाणी कौशल्य विकासाचं केंद्र आपण दिलेलं आहे, रिक्रिएशन सेंटर आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे, जेणेकरून एक परिपूर्ण अशा प्रकारची वसाहत ही पोलिसांकरता देखील तयार झाली पाहिजे, हा प्रयत्न आपला आहे. आणि हे करत असताना पोलिसांना त्यांचं स्वतःचंही घर घेता आलं पाहिजे याकरता आपण मागच्या काळात डीजी लोन एक स्कीम सुरू केली होती, मध्यंतरीच्या अडीच वर्षात ती बंद झाली होती. आता ती स्कीम देखील आपण सुरू केली आहे की ज्यामध्ये वीस लाखापर्यंत सबसिडीवर लोन हे आपण पोलिसांना देतो. म्हणजे ते ज्यावेळेस निवृत्त होतात त्यावेळी त्यांना स्वतःच्या मालकीचं घर घेता आलं पाहिजे, असं देखील आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की शेवटी जे police twenty four by seven आपल्याकरता काम करतात त्यांना किमान त्यांच्या परिवाराला काही मिनिमम त्या ठिकाणी सोयी आपल्याला देता आल्या पाहिजेत, अशाच प्रकारचा शासनाचा प्रयत्न आहे. आज आपण मीरा भाईंदरच्या देखील पोलीस स्टेशनचं याच ठिकाणाहून उद्घाटन केलं आहे. तिथल्या गाड्या असतील, इथल्या गाड्या असतील, त्याचे आपण लोकार्पण केलं आहे. एक कार्यक्रम अजून घ्यायचा होता, पण त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे मी इथूनच त्याचं अनाऊन्समेंट करतोय. पालघरमध्ये आपण नवीन सेंट्रल जेल बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचंही भूमिपूजन झालं असं या ठिकाणी मी घोषित करतो. जवळपास साडेसहाशे कोटी रुपये त्याच्याकरता आपण खर्च करतोय. पंचवीस एकराच्या प्लॉटवर जवळपास दीड हजार कैद्यांची कॅपॅसिटी असलेलं एक आधुनिक अशा प्रकारचं जेल हे आपण त्या ठिकाणी निर्मित करतोय. ही सगळी कार्यक्रम आपण हातामध्ये घेतली आहेत. खरं म्हणजे पोलिसिंगमध्ये मोठ्या प्रमाणात आधुनिकता आणण्याचा आपला प्रयत्न आहे. भारत सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेऊन तीन नवीन कायदे तयार केले. आपल्याला माहिती आहे, आपल्याकडे भारतीय दंड संहिता I P C होता. I P सीचा कायदा इंग्रजांनी तयार केला होता, सी आर पी सीचा कायदा इंग्रजांनी तयार केला होता. हे कायदे तयार करताना इंग्रजांच्या मनामध्ये ही भावना होती की भारतीयांवर आम्हाला राज्य करायचं आहे, त्यामुळे भारतीयांना दाबता कसं येईल, त्यांच्यावर राज्य कसं करता येईल, त्यांना आपल्याला जास्तीत जास्त शासन कसं करता येईल, म्हणून इंग्रजांनी भारतीय दंड संहिता तयार केली, सी आर पी सीचा कायदा तयार केला, क्रिमिनल प्रोसिजर कोड, म्हणजे प्रिझम्पशन होतं की क्रिमिनल आहे अशा पद्धतीनं हा क्रिमिनल प्रोसिजर कोड त्यांनी तयार केला. आणि आता त्याच्यामध्ये मूलभूत परिवर्तन करून केंद्र सरकारने तीन कायदे तयार केले. भारतीय दंड संहितेला आता भारतीय न्याय संहिता हे नाव झालं, सी आर पी सीला भारतीय नागरिक सुरक्षा कायदा, क्रिमिनल प्रोसिजर कोड नाही, नागरिक सुरक्षा कायदा अशा प्रकारचं त्याचं नामकरण झालं. आणि त्यासोबत आपला एव्हिडन्स ऍक्टला भारतीय साक्ष्य कायदा असे तीन कायदे तयार करताना भारतामध्ये आपल्या पद्धतीनं न्यायदानाची पद्धत असली पाहिजे. आणि ही पद्धत असताना आज सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर न्याय देताना होणारा जो विलंब आहे, आपण दामिनी पिक्चर पाहिला होता, त्यातला डायलॉग फार फेमस झाला होता, तारीख पे तारीख पे तारीख पे तारीख. आता तारीख पे तारीख नाही, न्याय मिळाला पाहिजे या दृष्टीने तिन्ही कायद्यांमध्ये बदल करण्यात आला आहे. आणि भारतीय साक्ष्य कायदा तयार करताना मोठ्या प्रमाणात फॉरेन्सिक एव्हिडन्सवर आपण कसं भर देऊ शकू, कारण आपल्याला माहिती आहे ज्यावेळी ह्युमन एव्हिडन्स असतो त्यावेळी तो होस्टाईल होतो. अनेक वेळा लोक दबावाखाली खोटं बोलतात, अनेक वेळा आपली साक्ष फिरवतात आणि अपराधी सुटून जातात. त्यामुळे आता टेक्निकल, लीगल, फॉरेन्सिक अशा प्रकारचा एव्हिडन्स आपल्याला कसा तयार करता येईल या दृष्टीनं आपण या कायद्यामध्ये बदल केलाय. आणि आत्तापर्यंत इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स हा साक्षीचा भाग मानला जात नव्हता. आता मोबाईल आहे, आता डिजिटल इतके सगळे इक्विपमेंट आले आहेत, त्यामुळे डिजिटल साक्ष जी आहे किंवा डिजिटल एव्हिडन्स जो आहे, एखाद्या मोबाईलचा रेकॉर्ड असेल, एखाद्या फोनचा रेकॉर्ड असेल, एखादा त्या ठिकाणी डिजिटली एखादं क्लिप तयार झाली असेल, या सगळ्या गोष्टी एव्हिडन्सचा भाग कसा होतील असा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आहे. त्यामुळे त्याचाही भाग आता करण्यात आला आहे. आणि या सगळ्याकरता जी काही फॉरेन्सिक कॅपॅसिटी आहे ही कॅपॅसिटी वाढवण्याचं काम देखील आता महाराष्ट्रामध्ये आपण केलेलं आहे. मी आपल्याला आश्वस्त करतो की पुढच्या तीन ते चार महिन्यामध्ये फॉरेन्सिक्समध्ये महाराष्ट्र नंबर वन वर आपण आणणार आहोत आणि सायबर सिक्युरिटीमध्ये देखील देशातला सगळ्यात चांगला प्लॅटफॉर्म सायबर सिक्युरिटीचा महाराष्ट्रामध्ये आपण तयार करतोय. आज आपल्याला माहिती आहे क्रेडिट कार्डचे फ्रॉड होतात, पैसे मिळत नाही, बँकांचे फ्रॉड होतात, कर्ज देण्याचे ॲप येतात त्याचे फ्रॉड होतात, ते पैसे वापस मिळणं फार कठीण जातं. कारण या सगळ्या गोष्टींमध्ये लवकर जर त्या ठिकाणी कारवाई झाली तरच ते पैसे मिळत असतात. आता आपण अशा प्रकारचा एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे की ज्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातनं त्या प्लॅटफॉर्मवर सगळ्या बँका असणार आहेत, नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असणार आहेत, सगळ्या सोशल मीडियाच्या साईट्स असणार आहेत, त्याच्यामध्ये रेग्युलेटर असणार आहे, सगळे एका प्लॅटफॉर्मवर आणले आहेत. त्यामुळे एखादी घटना घडली तर तासभरामध्ये आपल्याला त्या घटनेचे पैसे वापस मिळवता येणार आहेत किंवा ते पैसे थांबवता येणार आहेत आणि लोकांना आपल्याला सायबर गुन्ह्यांपासनं मोठ्या प्रमाणात वाचवता येणार आहे. आणि हाही प्लॅटफॉर्म देशातला सर्वोत्तम प्लॅटफॉर्म असणार आहे. एल एन टी आता त्याचं काम करताय, पुढच्या सहा महिन्यामध्ये तोही प्लॅटफॉर्म आपण सुरू करणार आहोत. त्यामुळे मला या निमित्ताने सांगायचं आहे की लोकांच्या सेवेकरता, लोकांच्या सेफ्टीकरता आणि लोकांना जलद न्याय मिळाला पाहिजे याकरता केंद्र सरकार आणि महाराष्ट्रातलं सरकार हे मोठ्या प्रमाणात काम करते आहे. आणि हे सगळं करत असताना इन्फ्रास्ट्रक्चरचं काम हे खूप मोठ्या प्रमाणात आम्ही करतो आहोत, याचा देखील मला अतिशय आनंद आहे. विशेषतः आज आपण पाहतोय की या ठिकाणी रत्नागिरीसारख्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कामं ही मोठ्या प्रमाणात हे सरकार आल्यानंतर सुरू झाली. आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी असतील, आपले पालकमंत्री उदयजी असतील, आमचे रवी चव्हाणजी असतील किंवा आता आमच्यासोबत अजितदादा देखील आले आहेत. आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की विशेषतः कोकणासारखा जो भाग आहे या भागामध्ये आपल्याला अधिकाधिक इन्फ्रास्ट्रक्चर कसं तयार करता येईल. या ठिकाणी इतका पाऊस पडतो पण अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा दुष्काळ पडतो, तो दुष्काळ आपल्याला कसं दूर करता येईल, या संदर्भात नवीन मानकं कशी तयार करता येतील, या सगळ्या गोष्टींकरता एक मोठा भर आपण दिलाय. आणि आताच रवींद्र चव्हाण साहेबांनी आणि उदयजींनी सांगितलं, कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये रवी चव्हाण साहेबांनी अतिशय ताकदीने कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न मांडला आणि मुख्यमंत्र्यांनीही त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांना जवळपास पावणे तीनशे कोटी रुपये हे या ठिकाणी देण्याचा निर्णय आपण केलेला आहे आणि त्याचा मोठा लाभ आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच्या पलीकडे जाऊन काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या विविध प्रश्न आहेत त्या संदर्भातही काल आमची चर्चा झाली आणि त्याच्यावर एक कृती कार्यक्रम येत्या काळामध्ये निश्चितपणे आम्ही तयार करणार आहोत. मला या गोष्टीचा आनंद आहे की आज दोन चांगले एम ओ यू या ठिकाणी झालेले आहेत. जेम्स अँड ज्वेलरी या संदर्भात आपण देशातला सर्वात आधुनिक जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा नवी मुंबईमध्ये तयार करतोय आणि gems and jewellery export promotion काउन्सिलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या पार्कचं काम होत असताना त्यांच्याच सी एस आरमधनं या ठिकाणी ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू होते आहे, ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. मी उदयजीत तुमचं मनापासून अभिनंदन करतो, कारण आज या क्षेत्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी आहेत. आपलं एक्सपोर्ट जे आहे त्या एक्सपोर्टमध्ये सर्वात जास्त एक्सपोर्ट जेम्स अँड ज्वेलरीचं आहे आणि आता लॅब ग्रोन ग्रोन डायमंड्स हा विषय आल्यापासनं मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. पण या रोजगाराच्या संधी जर मिळवायच्या असतील तर कौशल्य प्रशिक्षित मनुष्यबळाची आपल्याला आवश्यकता आहे आणि ते मनुष्यबळ तयार करण्याकरता या ठिकाणी इन्स्टिट्यूट तयार होते आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि त्यासोबत टाटा देखील या ठिकाणी एक इन्स्टिट्यूट तयार करताय. मला असं वाटतं की ratnagiri आणि कोकणातल्या आमच्या तरुणाईकरता हा एक अत्यंत महत्त्वाचा अशा प्रकारचा प्रकल्प ठरेल, कारण कौशल्य प्रशिक्षणातूनच भविष्यातला रोजगार हा आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि म्हणून या दोन्ही संस्थांचे मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. आज आपण आपल्या अंगणवाडी सेविकांना त्या ठिकाणी मोबाईल दिलेला आहे. त्यांचे अनेक प्रश्न आपण सोडवले आहेत, काही प्रश्न अजून आहेत तेही आपण सोडवणार आहोत. ग्रॅच्युटीचा प्रश्न देखील आपण अंतिम टप्प्यात आणला आहे. त्यांचे वेगवेगळे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवणार आहोत. मला या निमित्ताने हे देखील लक्षात आणून द्यायचं आहे की अडीच वर्षामध्ये जे सरकार होतं त्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी अंगणवाडी सेविकांना साधी बैठक देखील दिली नाही. पण आपलं सरकार आल्याबरोबर आपण पहिल्यांदा मानधन वाढवलं, मग मोबाईल देण्याचा निर्णय घेतला, आता ग्रॅच्युटीचा निर्णय घेतोय. मानधनाच्या संदर्भात अजून काही निर्णय भविष्य काळामध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. काल आशा सेविकांचं मानधन आपण वाढवलं आहे, पोलीस पाटलांचं मानधन देखील मी त्यांना सांगितलं होतं आम्ही निश्चित वाढवू. काल पंधरा हजार रुपये त्यांचंही मानधन आपण या ठिकाणी केलेलं आहे. कारण सर्वसामान्य जी घटकं आहेत त्यांचा विचार करणारं आपलं सरकार आहे. आज बघा, एका जिल्ह्यामध्ये बचत गटांकरता दोनशे पस्तीस कोटी रुपयाचा चेक हा आपण दिलाय, कारण आपण बचत गटांचं फिरतं खेळतं भांडवल हे देखील आता दुप्पट केलेलं आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी शक्तिवंदनाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं आहे की जोपर्यंत महिला सक्षम होणार नाही, जोपर्यंत त्या अर्थचक्राचा भाग होणार नाही, जोपर्यंत महिलांच्या हातांना काम मिळणार नाही, तोपर्यंत विकसित भारताची संकल्पना आपल्याला मांडता येणार नाही. आणि म्हणून त्यांच्याच प्रेरणेनं मोठ्या प्रमाणात महिलांच्या हाताला काम देण्याकरता वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण कार्य सुरू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की आता हे दोनशे पस्तीस कोटी रुपये मिळाल्यानंतर आमच्या रत्नागिरीतलेही बचत गट जे आहेत हे अत्यंत वेगानं या ठिकाणी काम करतील आणि वेगवेगळ्या कामांच्या माध्यमातून आपलं घरही सक्षम करतील आणि आपलं राज्यही सक्षम करतील. म्हणून त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. मी आपल्या ratnagiri रत्नागिरीच्या पोलीस विभागाचं, आमचे आय जी असतील, एस पी असतील, यांचंही अभिनंदन करतो. आमच्या मीरा भाईंदरच्या आयुक्तांचंही अभिनंदन करतो, जिल्हाधिकाऱ्यांचंही अभिनंदन करतो आणि विशेषतः पालकमंत्री असतील, रवीजी असतील, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि काय मला दिलेलं आहे झालं, हे मी या ठिकाणी मी त्याची घोषणा आधीच केली आहे, जो कागद मला मिळालेला आहे. पालघर सेंट्रल जेल यांना जेलची फार आठवण येते वारंवार, मला पाठवून राहिल्यात. पण अजून एक चिठ्ठी, हा एक अजून महत्त्वाचा निर्णय काल आपण घेतला. एन आर एच एमचे कर्मचारी इतके वर्ष जे काम करत होते त्यांना शासनाच्या सेवेत कायम करण्याचा निर्णय हा आपण घेतलेला आहे. त्यामुळे हजारो एन आर एच एमच्या कर्मचाऱ्यांना देखील या ठिकाणी फायदा मिळणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकूणच सार काय प्रगतीपथावर महाराष्ट्र राज्य. या ठिकाणी पोलीस अधीक्षक ratnagiri आदरणीय धनंजय कुलकर्णी साहेब आभार व्यक्त करतात.
पोलीस पाटील संघटनेकडनं बोला सॉरी पोलीस पाटील संघटनेकडनं माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचा सत्कार करण्यात येत आहे. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी आपण.